नमस्कार मंडळी, तुम्हाला पण कोडं येतं का रात्रीच्या उरलेल्या भाकरींचं करायचं तरी काय? तर ही रेसिपी खास मी तुमच्याचसाठी घेऊन आलेली आहे. आज मी बनवणार आहे रात्रीच्या उरलेल्या भाकरींचा चिवडा. मस्त चमचमीत आपण चिवडा बनवणार आहे. त्यासाठी मी ते घेतलेले आहे रात्रीच्या उरलेल्या 2 भाकरी. भाकरींना छान असं मोडून घ्यायचं आहे, बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. अशा प्रकारे मी इथं तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता मी गॅस पेटवून घेतला आहे, त्यावर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी छान 2 ते 3 चम्मच तेल टाकले आहे. राईला छान तडतडली राई, तर त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून जिरा ॲड करणार आहे, थोडासा कढीपत्ता ॲड करणार आहे आणि त्यासोबतच आता एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो आपण ॲड करून घेतलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे 5 मिनटं. कांद्यामध्ये आता आपण मीठ ॲड करणार आहे चवीनुसार. आता यामध्ये पाव चमच हळद ॲड करून घेऊया. आता 1 चमच घरगुती लाल तिखट मसाला ॲड करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेऊया हे. आता भाकरीचे जे तुकडे केले होते ते सुद्धा आपण यामध्ये ॲड करून घेऊया. मस्त असं एकत्र करून घेऊया. त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर ॲड करूया. तयार झालेला आहे आपला भाकरीचा चिवडा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक, कमेंट आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायला भेटेल. Bye bye, thank you so much.